किलोमीटर रस्ता गिड्डी टाकून तयार करण्यात आला होता. मात्र वन कायद्याचं उल्लंघन झाल्याचं सांगत नांगरणीचे tractor लावून रस्ता खोदून टाकण्यात आला होता. या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुख्यमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभेत bulldozer चालवून रस्ता उखडले हा प्रकार आहे, बापाचा माल आहे का? इकडे तिकडे बोट दाखवू नका, संबंधित कार्यालयात जाऊन पत्रव्यवहार करा असे वन विभागाच्या अधिकाऱ्यांना खडसावलं आहे. त्रुटी काढत बसू नका असे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिलेत.
सर, आम्ही कामाला सुरू.
आणि नाही तर मग जा त्यांच्या ऑफिसला बसून पत्र घ्या.
हो सर, हे काय झालं बा सर, हा कॉरिडॉरचा विषय आपला 17 एप्रिलला क्लिअर केला सर.
ते काय हे पत्र तुम्ही पाठवता, मग ते एक वर्षांनी आणतात.
सर, आमचे सगळ्या स्ट्रेचेसमध्ये contractors इन प्लेस आहेत. आम्ही केव्हाही काम सुरू करू शकतो.
त्याच्या काय ते प्लेस आहे म्हणून काय तुम्ही काय केलं?
नाही नाही नाही, हे काय 17 फरवरी एप्रिलला आपण हे क्लिअर आता संपेल 17 मार्च. आता हा, आता माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला ते जे क्लिअरन्स लागणार ते पत्र पाठवलेलं आहे, उत्तर येईल.
जून महिना
हे ऑलरेडी त्याच्यानंतर आपला कॉरिडॉर क्लिअर झाल्यानंतर मी यांना बोललो फोन करून की तुम्ही लवकर क्लिअर करा, जेवढी लागेल तुमची ते लवकर सुरू करा, असं मी बोललो तुमच्या ऋषिकेश राऊतला. आणि मी स्वतः आपल्याशी बोललो.
बरोबर. हो, मान्य, बोलू. हो.
तुम्ही आता जो कोणी कन्सर्न असेल सोमवारी यांच्या ऑफिसला पाठवायचा आणि तुम्ही त्यांना सांगायचं तिथल्या तिथे पत्र द्यायचं त्यांना की हे असं असं क्लिअर झालेलं आहे.
आता.
मग त्यात जो आडाविडा टाकेल त्याला मी घरीच पाठवेन.
यासह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील अपडेट श्रुतीसह.